नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो.
भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका दीननाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये ब्रह्मांडे माईली नेणो आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भुगी ताठिल्या बळे पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले भरी सुवर्णकटिका सोटी घंटा किंकिणी नागरा प्रकारे पर्वतायसा मेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंद्राद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे आणिला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुळना नसे अणुपासून ब्रह्मांडा येवढा होत जातसे तयासी तुळना कैसी मेरु मांदार धाकुटे ब्रह्मांडा भोवते वेढे वज्रपुच्छे करू शके तयासी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाढे भेदिले शून्य मंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समग्रही पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करुनिया
नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून झोपलेले भगवान हनुमान भद्रा मारुती मंदिर खुलताबाद, संभाजीनगर, महाराष्ट्र या मंदिराविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, भद्रा मारुती खुलताबाद येथील मंदिर पाहण्यासाठी आपण कसे पोचाल? तर आपण गुगल मॅप सर्च केले असता आपणाला मोशी पुणे इथून साधारणपणे 5 तास 48 मिनिटामध्ये खुलताबाद भद्रा मंदिर येथे सहजपणे पोचता येते. नवसाला पावणारा निद्रावस्थेतील भद्रा मारुती. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी हनुमान जयंती साजरी केली जाते. या दिवशी हनुमानाच्या देवळात सूर्योदयाच्या आधीपासून कीर्तनाला प्रारंभ करतात. सूर्योदयाला हनुमानाचा जन्म होतो, त्यावेळी कीर्तन संपते आणि सर्वांना प्रसाद वाटला जातो. महाराष्ट्रात हनुमानाला मारुती म्हणतात. महाराष्ट्रात शनिवार तर उर्वरित भारतात शनिवार आणि मंगळवार हे मारुतीचे वार मानले जातात. या दिवशी मारुतीला शेंदूर, तेल तसेच रुईची फुले आणि पाने अर्पण करण्याची प्रथा आहे. मारुतीला नारळ फोडण्याचीही रूढीही पूर्वापार चालत आलेली आहे. खुलताबाद हे भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक धार्मिक आणि ऐतिहासिक परंपरा असलेले गाव आहे. भद्रा मारुती या धार्मिक स्थळासोबतच या गावात सुफी संत आणि इतर काही इतिहासकालीन राजघराण्यातील आणि सरदार घराण्यातील व्यक्तींच्या कबरी आहेत. हे गाव औरंगाबाद जिल्ह्याच्या म्हणजेच संभाजीनगर जिल्ह्याच्या खुलताबाद तालुक्याचे मुख्य ठिकाण आहे. या गावाला रत्नापूर नावाने देखील ओळखले जाते. खुलताबाद येथे दरवर्षी उरूस भरतो. खुलताबाद येथे जर्जरी बख्श दर्गाही आहे, तोही आपण पाहू शकता. खुलताबाद हे ठिकाण हिंदू दैवत भद्रा मारुती संस्थान यासाठी देखील विशेष परिचित आहे. भद्रा मारुती ह्या ठिकाणी हनुमानाची निर्दिष्ट अवस्थेतील भव्य मूर्ती आहे. अशा प्रकारची निद्रिस्त मारुतीची मूर्ती भारतात केवळ 3 ठिकाणीच आहे. त्यातील एक ठिकाण उत्तर प्रदेशातील अलाहाबाद हे असून दुसरे खुलताबाद आहे व तिसरे ठिकाण मध्य प्रदेशातील जामसावळी येथे आहे. खुलताबाद येथे दरवर्षी हनुमान जयंतीनिमित्त भव्य यात्रा भरते. त्या दिवशी खुलताबाद येथे हजारो लोक औरंगाबाद किंवा संभाजीनगर व आसपासच्या गावातून पायी चालत येतात. खरं तर खुलताबादचं मूळ नाव भद्रावती.
रत्नापूर म्हणून देखील खुलदाबादला ओळखलं जात होतं.
भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तती नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने.
येथे असलेले हे हनुमानाचे प्राचीन मंदिर, शयनावस्थेत असलेले हे महाराष्ट्रातील एकमेव हनुमान मंदिर. वेरूळच्या प्रसिद्ध लेण्यापासून फक्त 3 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे.
हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी दृढ देहो निस्संदेहो संख्या चंद्रकळा गुणे.
हिंदू धर्मियासाठी अत्यंत महत्त्वाचं स्थान आणि नवसाला पावणारा मारुती म्हणून भद्रा मारुतीची ओळख आहे.
रामदासी अग्रगणू कपिकुळासी मंडणू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासते.
शयनावस्थेत असलेल्या हनुमानाची भारतात फक्त 3 मंदिरं आहेत. एक खुलदाबादमधील भद्रा मारुती, दुसरे प्रयागराजमधील मंदिर आणि तिसरे मध्य प्रदेशातील जामसावळी येथील मंदिर.
इति श्रीरामदासकृतं संकटनिरसनं मारुतिस्तोत्रं संपूर्णम्.
भद्रावती येथे भद्रसेन नावाचा एक थोर राजा होता. हा रामाचा उत्कंठ भक्त होता आणि त्याच्या स्तुतीमध्ये गाणी गात असे. एके दिवशी हनुमानजी आकाशातून जात असताना त्यांना ही गाणी ऐकू आली.
भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना.
रामाच्या स्तुतीमध्ये गायली जाणारी ही भक्तिगीते ऐकत त्या ठिकाणी उतरले आणि ते मंत्रमुग्ध झाले. त्यांनी भव्य योगमुद्रा धारण केली.
महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी दुःखहारी भट वैष्णव गायका.
त्यालाच भावसमाधी म्हणतात. राजा भद्रसेनाने त्याचे गाणे संपवले तेव्हा तो हनुमानाची मूर्ती पाहून आश्चर्यचकित झाला. राजाने हनुमानजीचे दर्शन घेऊन त्यांना कायम येथे वास्तव्य करण्याची मागणी केली.
दीननाथा हरिरूपा सुंदरा जगदुत्तरा पाताल देवता
तेव्हापासून हनुमान भद्र म्हणजेच शांत मुद्रेत तेथे भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी कायमचा थांबला आहे. तेव्हापासून हे स्थान भद्रा मारुती म्हणून ओळखले जाऊ लागले अशी आख्यायिका आहे. श्री भद्रा मारुती मंदिर, खुलदाबाद, रत्नपूर, जिल्हा संभाजीनगर. हे या मंदिराविषयी मी तयार केलेला व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.
दाखिल्या बळे.